तरी सुरू केलं. नमस्कार, माझं नाव अनिल अशोकराव थोरात, ग्लोबल विकास ट्रस्ट प्रतिनिधी, परतूर क्लस्टर, जालना ऑफिस. आज आपण फुलोडी या गावी आलेलो आहोत. फुलोडी या गावी वाघमारे यांच्या शेतामध्ये आलेलो आहोत. यांना जवळपास आपण ग्लोबल विकास ट्रस्ट मार्फत तब्बल 7 रुपयाला 3000 रुपये दिले होते. तर आपण बघू शकता, जवळपास 3000 रुपये हे जुलैची लागवड आहे. नाही म्हटलं तरी बागेला जवळपास 7 ते 8 महिने होत आहेत. तर आपण बघू शकता सध्या घडाची क्वालिटी आणि बुंद्याची साईज पण. सर एक मिनिट इकडे बघा. त्यांनी पिलाची काटणी केलेली नाही, तरी पण बुंद्याची साईज जवळपास 45 इंचाच्या वरती आहे आणि झाडाची कानोपी पण व्यवस्थित मेंटेन आहे. वरच्या फणीमधले जर तुम्ही केळं बघता तर नाही म्हणलं तरी 36 ते 38 केळ वरच्या फणीमध्ये आहेत आणि 7 ते 8 फण्या व्यवस्थित प्रकारे मेंटेन ठेवलेल्या आहेत. काल जवळपास यांनी 12 घडाची हार्वेस्टिंग केलेली आहे. तर त्याच्यापैकी जवळपास 38.90 किलोचा घड हा हायेस्ट त्यांचा भरलेला आहे. सरासरी 12 घडाची त्यांना ॲव्हरेज 35 किलोची रास मिळालेली आहे आणि अजूनही प्लॉट एकदम उत्तमरित्या चांगल्या कंडिशनमध्ये आहे. एवढ्या 42 डिग्री टेम्परेचरमध्ये अशा सिच्युएशनमध्ये प्लॉट खूप कमी प्रमाणात पाहायला मिळतात. तरी तुम्ही आवर्जून भेट द्या आणि ग्लोबल विकास ट्रस्ट मार्फत केळी बुकिंग करा. नमस्ते, धन्यवाद.